जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात एप्रिल रोजी mobile medical unit M M U कार्यक्रमाअंतर्गत उत्तम कामगिरी करणाऱ्या जिल्हा म्हणून आरोग्यमंत्री प्रकाश अबिटकर, नामदार राम शिंदे तसेच सचिव डॉक्टर निपुण विनायक व वीरेंद्र सिंग व आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान अमगोतू श्री रंगा नायक यांच्या हस्ते ठाणे जिल्ह्यात प्रथम पारितोषिक देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी सन्मान स्वीकारताना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर स्वाती शिंदे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अमोल भाग तसेच मोबाईल मेडिकल युनिटचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली निश्चित गावांना भेटी, तपासणी केलेल्या रुग्णांची संख्या, केलेल्या तपासण्या, आजारांची स्क्रीनिंग, गरोदर मातांची तपासणी इत्यादी कामे उत्कृष्ट केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले आहे. ठाणे जिल्ह्यात उत्तम कामगिरी केल्याबद्दल मोबाईल मेडिकल युनिटच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात आले आहे.